चिपळूणच्या डी बी जे कॉलेजच्या आवारात एक दुर्घटना घडली आहे. काल महामार्ग भिंतीवर उभारलेला चिरेबंदी कठडा कोसळून त्याखाली एक विद्यार्थी सापडून मृत्युमुखी पडला आहे. कालपासून शोधाशोध झाल्यानंतर आज ढिगारा उपासल्यानंतर त्याचा शोध लागला असून मयत विद्यार्थ्याचे नाव सिद्धांत प्रदीप घाणेकर असून वयवर्ष एकोणीस, मुळगाव देगाव दापोली, सध्या राहणार लोटे येथील आहे. दुर्घटनेमुळे आज कॉलेज बंद ठेवण्याचा प्रशासनाने निर्णय घेऊन कॉलेजचे कामकाज बंद ठेवण्यात आले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.